जय संविधान, जय शिवराय. आज फलटण तालुक्यामध्ये ऑल इंडिया पॅन्थर टीम तसेच माननीय राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या आदेशानुसार फलटणचे आपले PI साहेब काळे साहेब यांना भेटलो असता जे आपण परवाची घटना झालेली आहे त्याचा आम्ही पहिला जाहीर निषेध करतो. साहेबांनी ज्या गोष्टी आम्हाला सांगितल्या व आणि साहेब जे सहकार्य करतात अतिशय चांगल्या पद्धतीने ते सहकार्य करत आहेत. दोन आरोपी आत्तापर्यंत गावलेले आहेत, एक आरोपी फरार आहे, परंतु तो बी लवकर गावल आणि पॅन्थर संघटना पूर्ण ताकदीने आम्ही त्यांच्या सोबत आहोत आणि त्या मुलीला आम्ही न्याय देऊ आणि लवकरात लवकर जो आरोपी आहे त्यांना फास्ट ट्रॅकवर घेऊन लवकर फाशी देण्यात यावी अशी आमच्या पॅन्थर संघटनेची मागणी आहे. आणि जे कृत्य केलेले आहे हे अतिशय निंदनीय आहे आणि घाणेरडा प्रकार ह्या जो संबंधित अधिकारी होता यांनी केलेला आहे त्यांना निलंबित बी केलेलं आहे. आणि त्या महिलेसाठी व जी आपली मागच्या आठवड्यात सासपडे जी घटना झालेली आहे या दोन्हींच्या ह्या प्रकरणावर ऑल इंडिया पॅन्थर संघटना पूर्ण ताकदीने लढणार आहे. आणि आपल्या येत्या बुधवारी गुरुवारी सातारा शहरामध्ये कलेक्टर ऑफिसच्या कार्यालयाबाहेर एक दिवसीय धरणे आंदोलन या दोघांसाठीही करणार आहोत आणि यांच्या आत्म्याला शांती पोचावी आणि आम्ही सर्व पॅन्थर संघटना यांच्यासाठी लढणार आहोत अशी मी ग्वाही देतो. आणि तसेच आमचे रोजगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष तसेच आमचे जिल्हा महासचिव आशिष मोरे, अजय गाडगे, तसेच आमचे जिल्हा उपाध्यक्ष रमेश गायकवाड हे सर्व खंबीरपणे आमच्या सोबत आहेत आणि असेच आम्ही पद्धतीने चांगलं काम करू, आमचे प्रयत्न चांगले राहतील आणि न्याय देणं हा आमचे कामच आहे आणि आम्ही कोणताही धर्म न बघता सर्वांसाठी लढत राहणार हेच आमचं वचन आम्ही दिलेलं आहे. आणि लवकरच मोठ्या ताकदीने जिल्हाधिकाऱ्यालयाबाहेर मोठ्या ताकदीने एक दिवसीय धरणे आंदोलन यांच्या दोन्हीही माझ्या बहिणींसाठी मी करणार आहे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.